आमच्या गाडीत आता कोणासाठीही जागा नाही, असा टोला माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे नाव न घेता लगावला आहे. जिल्ह्यात संगमनेरची गाडी रुळावर आणली, आता नेवासाची गाडी रुळावर आणायला आलो असल्याचे प्रतिपादन माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केले. नेवासा येथे महायुतीच्या प्रचार शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे, उद्योजक प्रभाकरराव शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, किसनराव गडाख, रामभाऊ खंडाळे, ज्येष्ठ नेते शंकरराव लोखंडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व सतरा प्रभागातील नगरसेवक उपस्थित होते. प्रारंभी शहरातील श्री खोलेश्वर गणपती मंदिरात प्रचाराचा शुभारंभ माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर नेवासा शहरातून प्रचार रॅली काढण्यात आली. निघालेल्या प्रचार रॅलीला महिलांची संख्या लक्षणीय होती. नगरपंचायत चौकात झालेल्या प्रचार सभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांनी प्रास्ताविक केले. शंकरराव लोखंडे यांनी स्वागत केले.
आज या नेवाशामध्ये अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांवर भाषण करणं, भाष्य करणं, या सगळ्या प्रश्नांवर तोडगा एका दिवसात निघेल असं मी म्हणणं हे चुकीचं ठरेल. पण या नेवाशामध्ये क्षमता आहे या जिल्ह्याला राजकीय दिशा देण्याची, या नेवाशामध्ये क्षमता आहे या देशाला दिशा देण्याची. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका एकमेव आहे ज्यांनी सातत्याने सर्वसामान्य लोकांना संधी देण्याचं काम केलं. मग ते शिवाजीराव कर्डिले असतील, ते तुकाराम गडाख पाटील असतील, ते बाळासाहेब मुरकुटे पाटील असतील आणि ते विठ्ठलराव लंघे पाटील असतील. या नेवासा तालुक्याने या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सातत्याने आश्वासनावर, शब्दावर, मतदानातून नव्या लोकांना संधी देण्याचं काम केलं. आणि म्हणून आज जर या पावनभूमीमध्ये मी आलो असेल तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की माझ्या शब्दाखातीर एकदा डॉक्टर घुले आणि या सर्व नगरसेवकांना संधी द्या. या नेवाशाच्या विकासाची जबाबदारी आमची आहे. मी यापूर्वी कधीही इथं भाषणाला आलो नाही. मी म्हटलो आपाप चालू आहे, चालू द्या. पण मी न आल्यामुळे अनेक लोकांनी चर्चा सुरू केल्या. कोणी म्हणतंय नातेसंबंधामुळे आलं नाही, कोणी म्हणतंय इथं आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही इकडे जाणार आहोत. आमच्या इकडे पूर्ण गाड्या भरलेल्या आहेत, आमच्या गाड्यांमध्ये जागा नाही. आमच्या गाड्यांमध्ये आहेच ते दोन तीन लोक गडी धक्का देऊन खाली काढायची, त्याच्यापैकी एक निसटून गेला. आता आमच्या गाडी भरली असल्यामुळं कोणी जर तुम्हाला सांगत असेल की आमच्यासाठी तिथं जागा आहे, आम्हाला मतदान टाका, आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही आमच्या गाडीमध्ये कोणीही घेणार नाही. आमच्या गाडीमध्ये बसलेले हे सर्व नगरसेवक हे आपल्या या शहराचं भविष्य आहे. आमच्या या व्यासपीठावर बसलेले सर्व उमेदवार हे नगराध्यक्षाचे उमेदवार हे आपल्या नेवासा शहराचं भवितव्य आहे. आणि आज आपण काम करत असताना मुद्दे अनेक आहेत, पण या मुद्द्यांमध्ये मी फार न जाता की आज आपण एक सक्षम उमेदवार दिला, चांगला उमेदवार दिला. नगरसेवकाचे उमेदवार सगळे नवीन आहेत.
बहुतांश लोकांना राजकीय पार्श्वभूमी नाही. डॉक्टर कधी राजकारणामध्ये उभे राहिले नाही, बाकीच्या आमच्या ज्या माता भगिनी त्या राजकारणामध्ये कधी उभे राहिल्या नाही आणि बाकीचे जे पुरुष मंडळी आहेत ते पण कधी राजकारणामध्ये उभे राहिले नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमची ही सगळी पहिल्यांदी पहिली निवडणूक आहे, आमचं मार्गदर्शन घ्या. दुपारी बारा ते तीन गाड्याच्या भोंग्या वाजू नका, लोकांना झोपू द्या. आपल्याला मत वाटतं लोक ऐकायला बसलेत. जेवढं लोकांच्या सवलतीने तुम्ही घेणार, लोकांना वाटलं पाहिजे की newasa आता बदलतोय, लोकांना वाटलं पाहिजे की newasa आता विकास करण्याच्या वाटचालीत करत आहोत. लोकांना भेटा, सर्वसामान्यांच्या घरी जाऊन त्यांना आपलं विजन मांडा आणि एकच मुद्दा सांगा की आपण जेव्हा मतदारांपर्यंत पोहोचू, काही लोक विचारतील तुम्ही काय करणार आहात. बरेचसे लोक आश्वासनं देऊन टाकतात. काही लोक म्हणतात आम्ही हॉस्पिटल बांधू, कोणी म्हणते आम्ही रेल्वे स्टेशन, काही एका गडीने मागच्या वेळेस सांगितलं मी विमानतळ आणतो. बाबा काही आणू नका. आपली भूमिका काय पाहिजे? जेव्हा जनता आपल्याला विचारते, आपल्या उमेदवारांना विचारते, नगराध्यक्षांना विचारते की आज आम्ही तुम्हाला मतदान का टाकायचं, तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहात, तर आपलं एकच उत्तर पाहिजे की देशामध्ये आपला प्रधानमंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री आहे, जिल्ह्यामध्ये आपला पालकमंत्री आहे, तालुक्याला आपला आमदार आहे आणि म्हणून या विकास फक्त आम्हीच करू शकतो, ही भूमिका आपली आहे. आज नाही तर दुसरा व्यक्ती कोणत्या मुद्द्यावर आश्वासन देणार आहे? सरकार आपलं आहे, सरकार आज विकास करू इच्छित. आमदार तुम्ही निवडून दिला, तुम्ही नुसतं आमदार निवडून दिला तर आठ महिन्यामध्ये शहराच्या विकासासाठी या आमदारांनी पन्नास कोटी रुपयाचा निधी या तालुक्याच्या आणि या शहराच्या विकासासाठी आणला. हे आपलं उदाहरण आहे की पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, जरी आज राष्ट्रवादी आमच्या बरोबर नाही, पण आपला पायगुण विठ्ठलराव पा किती भारी आहे. आपण नुसतं पाय ठेवला आणि ज्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी ठेवली होती तो देखील आज मनाचा मोठेपणा देऊन पाठिंबा देण्यासाठी आला. हे आपलं औषध आहे. आपण उगीच डॉक्टर झालेलो नाही, आपण डॉक्टर नावाचे नाही कामाचे आहोत.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.